नमस्कार, आपण बघत आहात लोकनायक न्यूज. ऋषिकेश संजय बोर्डे.
सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट पंकज चिमाजी जाधव. मी या ठिकाणी कांदिवलीमध्ये चारकोपमध्ये मी राहतो आणि बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 550 या आमच्या शाखेचा मी सदस्य आहे आणि मुंबई प्रदेश अध्यक्ष आहे बहुजन समाज पक्षाचा.
सर, काय विषय आज बोरिवली पोलीस स्टेशनला आपण भेट दिली?
एक 4 ते 5 दिवसापूर्वी या बोरिवली विधानसभेचे स्थानिक भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत संजय उपाध्याय यांनी अशी एक स्टेटमेंट दिली आणि स्टेटमेंट नाही म्हणता येणार, त्यांनी जाणीवपूर्वक असा एक खोटा प्रचार करण्याच्या हेतूने असं एक स्टेटमेंट दिलं की त्या ठिकाणी कान्हेरी या ठिकाणी असं राष्ट्रीय नॅशनल पार्क जे आहे त्या नॅशनल पार्कमध्ये कान्हेरी लेण्या आहेत, त्या बुद्ध लेण्या आहेत आणि त्या बुद्ध लेण्या नसून त्या ठिकाणी त्या शंकर महादेवाचं ते मंदिर होतं आणि तिथे हजारो वर्षापासून ते मंदिर होतं, जेव्हा नॅशनल पार्क नव्हतं आणि त्या ठिकाणी पूर्वी सगळ्या पूजा अर्चा व्हायच्या, परंतु गव्हर्नमेंटनी त्या बंद केल्या होत्या आणि आता केंद्र सरकारने त्याला पुन्हा मंजुरी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी लोकांना त्यांनी पूजा अर्चा करण्यासाठी चिथावणीखोर असं भाषण यांनी कॉल दिला होता. तर त्या विरोधात आम्ही या ठिकाणी आज पूर्ण उत्तर मुंबई जिल्ह्यामधून किंवा मुंबई म्हणा किंवा मुंबईच्या आजूबाजूचे सर्व म्हणजे पक्ष वगैरे हे सगळे बाजूला ठेवून एक समाजाचे बंधू म्हणून, एक समाज बांधव म्हणून, बौद्ध बांधव म्हणून, कारण हा अस्मितेचा आपला प्रश्न आहे. आणि वारंवार ज्या वेळेला तिथे आता महाबोधी महाविहार हे आंदोलन एवढं मोठं चाललेलं असताना या ठिकाणी जाणीवपूर्वक असा जो प्रयत्न केला आहे, खोडसाळ प्रयत्न केला आहे, त्याला हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी सर्व आम्ही बौद्ध समाज या ठिकाणी आपल्या जमा झालो आणि त्या ठिकाणी आपले जे DCP आहेत त्या DCPंना आज एक निवेदन दिले गेले सर्वांनी की या जो अशा पद्धतीने स्टेटमेंट करणारे जे संजय उपाध्याय याच्यावर कारवाई करा, ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्यांना या पद्धतीने समज द्या की अशा पद्धतीने कोणतंही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं किंवा दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणं असंही कोणतंही वक्तव्य करू नये किंवा असे वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. या मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बौद्ध बांधव या पूर्ण परिसरातले, मुंबईतले, मुंबई बाहेर असणारे सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी आलेलो आहोत आणि तसं आम्ही त्यांना निवेदन दिले.
मी संतोष पवार, बौद्ध बांधव म्हणून आम्ही जी तयारी केली म्हणजे आम्ही पक्षपात न करता हा जो विषय आमच्या अस्मितेचा, अस्तित्वाचा, गांभीर्याचा विषय आहे, तर आम्ही सर्व बौद्ध बांधव एकत्रित वैचारिक दृष्टीने संविधानिक मार्गाने आम्ही आज आमचे पंकज जाधव असतील, आमचे राजेश साळवे साहेब असतील, आमचे रवींद्र कदम, आम्ही कुठल्याही पक्षात काही काम करू द्या, कसंही चालू द्या, पण जेव्हा आमच्या अस्तित्वावर जर कुणी घाला घालेल, जरी तो मंत्री असो, संत्री असो, कुणी असो, त्यांनी चुकीचं वक्तव्य करू नये आणि कुठल्याही समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू नये. तुला संविधानिक मार्गाने संविधानाचे कामं करायला सांगितलेले आहेत, तुम्हाला काय म्हणजे लोकांमध्ये भांडणं लावा, तुम्ही शिक्षा, बेरोजगारी या सगळ्या विषयांवरती तुमचा फोकस पाहिजे. तुमचा फोकस धार्मिक जो तो आपल्या आपल्या धार्मिक पद्धतीने चालतोच आहे, पण एखाद्याच्या धार्मिक स्थळात म्हणजे कुणाच्या घरात घुसून तुम्ही तुमचा धर्म जोपासू शकत नाही, एवढीच माझी विनंती आहे. आणि त्यांनी जर माफी नाही मागितली आहे 8 किंवा 10 दिवसामध्ये तर आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा करू. आणि जे झोपलेले माझे बांधव आहेत त्यांनी समजू नका की आपण कुठल्याही आमदाराच्या कुठल्याही वक्तव्याला आपण थारा देऊ, आपला समाज मिळून एकत्र लढा देऊ. जय भीम, नमो बुद्धाय.
बोलतील ना, हे पण बोलतील ना, थांबा ना, तुम्ही पण बोला.
जय भीम.
अजून एक स्टेटमेंट घ्या.
बोरिवली आणि मंडपेश्वर या ठिकाणी आज 2-2.5 हजार वर्षापूर्वीपासून आपले बुद्ध स्थळ आहेत आणि तेवढेच हे दोनच ठिकाणे आहेत.
येईल येईल.
पुरे अख्ख्या महाराष्ट्र बाहेर महाराष्ट्रामध्ये अशोकाने जसं कनिष्काने बरेचसे असे हे होऊन गेलेले आहेत, राजे होऊन गेलेले आहेत, त्यांनी हे बांधलेले आहेत, लेणे बांधलेले आहेत, बुद्धविहार बांधलेले आहेत. हे आपल्या सगळ्याला माहिती असताना जे भाजपचे आता ते आमदार आहेत त्यांनी हे तेढ निर्माण केलेलं आहे दोन रस्ते ह्याच्यामध्ये, काय म्हणतात त्याला, दोन समाजामध्ये असं हे करू नये.
समाजामध्ये, दोन समाजांमध्ये.
आणि त्यांना वाटत जर असेल की बाबा हे लोक काय उठत नाहीत किंवा काय नाहीत, पण आज न उद्या आम्ही आता आलो तसं.